अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार निवडणुकीपूर्वीच सापडले कचाट्यात. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील जमिनीच्या व्यवहारात घोटाळा केल्याचा आरोप. अठराशे कोटींची जागा तीनशे कोटींमध्ये घेतल्याचा विरोधकांचा दावा. पुण्यातील उच्चभ्रू कोरेगाव पार्क परिसर येथे तब्बल चव्वेचाळीस एकर जागा. कोरेगाव पार्कात जागा म्हणजे सोन्यालाही मागे सारेल असाच भाव हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यात ही जागा ही महार वतनाची. आता या महार वतनाच्या जागेची पॉवर ऑफ अटर्नी करून घेतल्याचा आरोप होतोय आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी एक नाव आलंय, ते आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचं. पार्थ यांच्या मालकीच्या अमेडिया होल्डिंग्स एल एल पी कंपनीने पॉवर ऑफ अटर्नी करून घेतल्याचा आरोप या वतनदारांनी केल्याने एकच खळबळ उडालीये. ही जमीन कोणतीही माहिती न देता तीनशे कोटींना पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली आणि तेही फक्त पाचशे रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीवर, असा आरोप करण्यात आलाय. कमीत कमी एक हजार आठशे चार कोटी रुपये इतका बाजारभाव असलेली चाळीस एकर जमीन कंपनीने केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप होतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर आता विरोधकांच्या हाती हे आयतं कोलीत आल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हा मुद्दा चांगलाच उचलून धरलाय. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणात गंभीर आरोप केलेत.
बरं, हे झाला एक प्रकार, अलॉट केली. नंतर त्याचं व्हॅल्युएशन काय? व्हॅल्युएशन पुण्यातलं जर चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्कसारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम अठराशे कोटी येतं. मिनिमम, मॅक्झिमम ते अडीच हजार तीन हजार कोटी पण जाऊ, पण अठराशे कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? तीनशे कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? पाचशे रुपयाच्या बॉन्डवर. आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे.
अठराशे एकोणीस मध्ये ही चव्वेचाळीस एकर जागा महार वतनदारांना देण्यात आली. त्यावेळी एकशे सव्वीस वतनदार होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये बोटॅनिकल डिपार्टमेंटला सरकारने ही जागा दिली. इथे भारतीय वनस्पती सर्वेक्षण केंद्र सुरू करण्याचं ठरवलं. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट पर्यंत या जागेवर कोणतंही केंद्र उभारण्यात आलं नव्हतं. एकोणीसशे बासष्ट मध्ये फेरफार झाली आणि भाडे तत्वावर ही जागा भारतीय वनस्पती सर्वेक्षण केंद्राला देण्यात आली. दरम्यान चव्वेचाळीस एकरपैकी तीन एकरमध्ये भारतीय वनस्पती सर्वेक्षण केंद्र सुरू झालं, मात्र बाकी जागेवर अजूनही जंगल आहे. दोन हजार सहा मध्ये हे वतनदार यांनी शीतल तेजवानी यांची मदत घेतली. त्यांनी ही जागा पॉवर ऑफ अटर्नी केली. त्यानंतर शीतल तेजवानी यांनी ही जागा थेट पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला पॉवर ऑफ अटर्नी करून दिली असा थेट आरोप दानवेंनी केलाय. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी मला पार्थवर पूर्ण विश्वास असल्याचं मत व्यक्त केलंय.
एक तर अं, माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की हा केऑस झालेला आहे. कारण अं, काल रात्री खरं तर ती न्यूज ब्रेक झाली, मी ती आज सकाळीच पाहिली आणि माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे की पार्थ कुठलीही चुकीची गोष्ट करणार नाही.
पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीचा पत्ता हा पुण्यातील जिजाई म्हणजेच अजित पवारांच्या बंगल्याचा पत्ता असल्याची माहिती आहे. त्यांना या जागेवर I T park उभारायचं होतं असा दावा केला जातोय. या सर्व आरोप प्रत्यारोपानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या कथित जमीन घोटाळा प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. सरकारी नियमांना पायदळी तुडवून पार्थ पवारांच्या कंपनीला विशेष सवलत दिल्याची टीका विरोधकांकडून केली जाते. दरम्यान येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणात पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.